आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूरमध्ये, बिहार येथील भागलपूरमध्ये शेतकऱ्यांना पीएम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं आणि यावेळेसच राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis या कार्यक्रमात ऑनलाईन या कार्यक्रमात हजर होते आणि त्यामुळे त्यांनी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने ज्यावेळेस शेतकऱ्यांशी संवाद साधला, उपस्थितांशी संवाद साधला, त्यावेळेस शेतकऱ्यांना लवकरच या योजनेतून पंधरा हजार रुपये वार्षिक देण्यात येणार आहेत अशी घोषणा केली आहे. आता हा निर्णय कधी होणार आहे आणि काय याच्याबद्दल Devendra Fadnavis अजून स्पष्ट काही बोललेले नाही आहेत, पण Devendra Fadnavis हे नेमकं काय म्हणालेत ते तुम्ही या व्हिडिओतनं पाहून घ्या.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.